नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे खरं तर एका नाण्याच्या दोन बाजू. यातली कोणतीही एक बाजू काढली तर दुसऱ्या बाजूला महत्त्व किंवा अर्थ उरणार नाही, अशी परिस्थिती संघ आणि भाजपाबद्दलची सध्या तरी आहे. एकोणीसशे पंचवीस साली संघाची स्थापना झाल्यानंतर दोन हजार चोवीसपर्यंत संघाची वाटचाल बघतच आहोत. त्यासोबत संघाची एक शाखा म्हणा किंवा एक अंग म्हणा, जो भारतीय जनता पक्ष आहे, याची देखील वाटचाल आपण आत्तापर्यंत बघितलेली आहे. राजकीय क्षेत्रात अतिशय शून्य परिस्थिती असलेला हा पक्ष जनसंघ ते भाजपा इथपर्यंतचा प्रवास आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंतचा दहा वर्षाचा या पक्षाचा केंद्रातला कार्यकाळ पाहता संघ आणि भाजपाचं नातं अतिशय अतूट आहे आणि ते आपण जवळून बघितलेला देखील आहे. परंतु आत्ता सध्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका सुरू असताना उत्तरार्धात, म्हणजे प्रचाराच्या उत्तरार्धात राष्ट्रीय भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष J P NADDA यांनी जे संघाबद्दलचं वक्तव्य केलेलं आहे, या वक्तव्यावरून सध्या संभ्रमावस्था पसरलेली आहे. ही संभ्रमावस्था केवळ संघ किंवा भाजपामध्येच नव्हे तर राजकीय क्षेत्रात देखील निर्माण झालेली आहे. J P NADDA यांनी एका इंग्रजी वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये आता भाजपा सक्षम झालेला असून त्याला संघाची गरज नाही किंवा संघाची आवश्यकता नाही असं वक्तव्य केलं. त्यासोबतच काशी, मथुरा आणि देशातले इतर जे धार्मिक स्थळं आहेत हिंदूंची, तर त्यांच्या पुनर्निर्माणासंदर्भातला कोणताही एजेंडा भाजपाच्या विचाराधीन नाही किंवा भाजपाच्या एजेंड्यावर हे दोन्ही विषय नाहीत, असंही J P NADDA यांनी त्या मुलाखतीमध्ये खुलासा देताना म्हटलेलं आहे. एकूणच बाबरी मस्जिद पाडण्यापासून ते राम मंदिराच्या स्थापनेपर्यंत, म्हणजे बावीस जानेवारीपर्यंत संघाचा एजेंडा होता की अयोध्येमध्ये राम मंदिर उभं राहिलं पाहिजे. राम मंदिराच्या एजेंड्यावरच भाजपानं सत्ता हस्तगत केली आणि आत्ताही सध्याच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात राम मंदिर हाच मुद्दा समोर केला गेला. परंतु हा मुद्दा प्रबळ न ठरल्यामुळं शेवटी नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आपला प्रचाराचे आपल्या प्रचाराचे मुद्दे वेगवेगळे जनतेसमोर आणले. हा भाग आपण बाजूला ठेवूयात, पण राम मंदिराचा मुद्दा हा खऱ्या अर्थानं संघ आणि भाजपाच्या एजेंड्यावर होता आणि निवडणुकीचा आणि प्रचाराचा राम मंदिर आणि राम हाच प्रामुख्यानं आपण बघितलेला आहे. आता राम मंदिर बांधण्या अगोदर किंवा अयोध्येतली बाबरी मस्जिद पाडली त्यानंतर अयोध्या तो झाकी है, काशी मथुरा बाकी है अशा घोषणा आपण अनेकदा ऐकलेल्या असतील. आणि मग ह्या काशी आणि मथुरेचा मुद्दाच भाजपानं सोडून देण्याचं जेव्हा जाहीर केलं तेव्हा भाजपा संघाच्या गोटामध्ये निश्चितपणे खळबळ माजलेली असणार.
जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराची धुरा ही संघ कार्यकर्त्यांवर शक्यतो असते, कारण संघाचे कार्यकर्ते हे एकनिष्ठ, विश्वासू आणि प्रामाणिक असे म्हणून गणले जातात आणि निस्वार्थपणे काम करण्याची त्यांची तयारी असते. आणि ह्या संघाच्या कार्यकर्त्यांवर त्या त्या प्रचार निवडणुकीच्या प्रचाराची धुरा असते, हे आपण जवळून बघितलेलं असेल किंवा आहेच. मग जेव्हा भाजप म्हणतो की संघ संघाची गरज नाही आणि भाजप सक्षम झालेला आहे, तेव्हा मग निवडणुकीच्या काळामध्ये या संघाची गरज आपल्याला पडणार नाही का? दुसऱ्या बाजूला संघ म्हणतो की आम्ही राजकारण करत नाही, आम्ही एक सांस्कृतिक संघटना आहे किंवा एक देशप्रेमी संघटना आहे. तर भाजप आणि संघ मी जसं म्हणालो तसं वेगळं करून चालता येणार नाही. त्याच पद्धतीने उद्या चालून जर भाजपा म्हणाली की संघाची आम्हाला गरज नाही, तर संघाच्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चितपणे नाराजी येण्याची शक्यता आहे. ही नाराजी आपल्याला भोवणार नाही असा अंदाज जे पी नड्डा यांना नसेल का? तर तो निश्चितपणे असेल. मग जे पी नड्डा हे निवडणुकीच्या दरम्यानच जे पी नड्डा हे निवडणुकीच्या दरम्यानच असं वक्तव्य का करावं? मुलाखत जरी इंग्रजी वर्तमानपत्रानं घेतलेली असती असली आणि पत्रकारांनी जरी तसा प्रश्न विचारला असला तरीही उत्तर काय द्यावं हे जे पी नड्डा यांनी ठरवलेलं असेलच. मग संघाची गरज नाही किंवा आम्ही सक्षम झालेलो आहोत असं या निवडणुकीच्या दरम्यान म्हणणं खरं तर याला मोठा अर्थ आहे. आणि तो अर्थ असा की भाजप हे संघाला वगळून आपली वाटचाल करू शकत नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे. ही दोघांचंही नातं अतूट आहे. आणि आत्तापर्यंत संघ जे जे निर्णय घेईल ते ते त्या त्या निर्णयाची अंमलबजावणी ही भारतीय जनता पक्षामध्ये केली जायची. ही हे चित्र दोन हजार चौदापर्यंत तरी कायम होतं. मग अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार असेल तेव्हा अडवाणी देखील भाजपाचे प्रमुख नेते होते आणि त्यानंतर जे जे कोणी भाजपाचे अध्यक्ष झाले किंवा पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी झाले, त्यानंतर जे जो काही काळ भाजपाचा होता, वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांची सत्ता होती, तर त्या त्या ठिकाणी संघ बोले तैसा भाजप चाले अशी परिस्थिती होती. आणि संघाचं जे मुख्यालय आहे नागपूरमध्ये, या नागपूरवरून या सगळ्या हालचाली चालायच्या आणि एकूणच रणनीती भाजपाची देखील आणि निवडणुकीची संघ ठरवायचं. मग आत्ता आत्ता जे वक्तव्य नड्डा यांनी केलेलं आहे तर मला वाटतं त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळात म्हणजे दोन हजार चौदापासून संपूर्ण भाजपा ही नरेंद्र मोदी यांनी एक हाती आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. भारतीय जनता पक्षातल्या कोणत्याही नेत्याला काही बोलायचं असेल किंवा आपली धोरणं जाहीर करायची असतील तर अगोदर नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत त्यांना चर्चा करावी लागते.
भलेही संसदीय मंडळ असेल किंवा त्यांना सल्ला देणारं सल्लागार मंडळ असेल, तर असं जरी असलं तरी निर्णय जे होतात ते नरेंद्र मोदी आणि अमित शहा हेच घेतात. मग अलीकडच्या काळात संघाला दुय्यम स्थान दिल्यात देण्यात आल्याचं आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. मोहन भागवत हे संघाचे सरसंघचालक जरी असले तरी अलीकडच्या काळात त्यांचा प्रभाव भाजपावर नाहीच असं आपल्याला दिसून आलेलं आहे. याचं कारण असं की राम मंदिर उभं झाल्यानंतर राम मंदिरामध्ये रामांची स्थापना करताना त्याची पूजा कुणी करावी आणि हे मंदिर पूर्ण झालं नसताना, कळस चढलेला नसताना रामांची मध्ये स्थापना करू नये असा एक मतप्रवाह संघामधूनही पुढे आला आणि सनातनी जे साधू संत आहेत त्यांनी देखील पुढे आणला आणि त्यांनी देखील मोदी यांना या कृतीबद्दल विरोध केला. खरं तर बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये रामांची स्थापना झाल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक उत्साह उत्साहाचं आनंदाचं वातावरण होतं, कारण राम हे सर्वांचे आदर्श आहेत आणि ते सर्वांचे प्रतीक आहे. राम मंदिराला विरोध असावा अशी भावना कुणाची नसणारच आहे. मग ही राम मंदिरामध्ये मूर्ती स्थापना करताना ज्या संघानं या राम मंदिरासाठी संघर्ष केला, म्हणजे स्थापनेपासूनचा हा संघर्ष आहे खरं तर, मग त्या मंदिरामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते स्थापना व्हावी हे खरं तर अनेक जणांना रुचलेलं नाही. आणि तेव्हापासून संघ आणि भाजप यांच्यामध्ये एक अदृश्य काय म्हणतो आपण त्याला की वादविवाद सुरूच होता आणि खळबळ होती आणि ती खळबळ मला वाटते की कदाचित जे पी नड्डा यांनी बोलून दाखवलेली आहे. दुसरी गोष्ट, जसं नागपूरचं शक्तिस्थळ संघाचं आहे त्या पद्धतीनं दिल्लीमध्ये मोदी यांचे एक शक्ती शक्तिस्थळ स्वतंत्र तयार झालेलं आहे. मोदी हे कुणाचंही ऐकत नाहीत आणि मोदींना कुणी सल्ला दिलेलाही चालत नाही किंवा मोदींना सांगण्या इतकी ताकद संघाच्या संघामध्ये देखील आहे की नाही अशी परिस्थिती सध्या आहे. आणि म्हणून जे पी नड्डा यांनी कदाचित हे सूचित करण्यासाठीच हे वक्तव्य केलेलं असावं की भाजपामध्ये मोदी म्हणतील तेच पूर्व दिशा आहे आणि तशीच परिस्थिती राहणार आहे, म्हणून मोदी हे एक स्वतंत्र व्यक्तिमत्व सध्या भाजपामध्ये आहे असंही त्यांना कदाचित सूचित करायचं असेल. आणि दुसरी गोष्ट अशी की भाजपामध्ये एक अलिखित नियम तयार केला गेला. पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर त्या त्या नेत्यांनी राजकीय क्षेत्रातून निवृत्ती घ्यावी. लालकृष्ण अडवाणी आणि इतर तत्सम जे काही नेते आहेत ते सध्या भाजपापासून दूर राहिलेले आहेत. त्यांना वयाची अडचण त्यांना दाखवण्यात आली आणि त्यांना मार्गदर्शक मंडळामध्ये त्यांना स्थान देण्यात आलं. तसं आता दोन हजार पंचवीसला नरेंद्र मोदी हे पंच्याहत्तर वर्षाचे होणार आहेत आणि मग पंच्याहत्तर वर्षाचे झाल्यानंतर ते भाजपाच्या पंतप्रधान पदाचा, देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा ते देतील का हा प्रश्न आहे. केजरीवाल यांनी देखील काही दिवसांपूर्वी हा प्रश्न उपस्थित केला होता की नरेंद्र मोदी आता पंच्याहत्तर वर्षाचे झाल्यानंतर कदाचित भाजपची सत्ता आली, ते पंतप्रधान जर झाले तर ते एक वर्षाच्याच काळासाठी राहतील, अलिखित नियमांचं ते देखील पालन करतील आणि पुढचे पंतप्रधान हे अमित शहा होतील असं एक भाकीत जे प मुख्यमंत्री केजरीवाल यांनी व्यक्त केलं होतंच. त्याला पुष्टी देणारं हे J P NADDA यांचं वक्तव्य आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण नरेंद्र मोदी यांच्यानंतर त्यांचा वारसा चालवण्यासाठी कदाचित ते अमित शहा यांचं नाव पुढं करतील अशी शक्यता देखील आहे. आणि अमित शहा यांचं नाव समोर केल्यानंतर संघ त्याला कदाचित विरोध करेल, संघाचं दडपण या निर्णयावर येईल, म्हणून आत्ताच जर आपण सांगितलं की संघापेक्षा भाजप हा वेगळा आहे, भाजपाचं शक्तिस्थळ हे वेगळं तयार झालेलं आहे, म्हणून पुढं चालून संघाचं कोणतंही म्हणणं किंवा त्यांचा निर्णय आपल्यावर लादला जाऊ नये आणि भविष्यात जे काही प्रश्न निर्माण होतील त्याचं निरसन आत्ताच आपण करून टाकावं, तसा एक मार्ग आता आपण तयार करावा, कदाचित हे देखील J P NADDA यातून सुचवणार असतील. अलीकडच्या काळात आपण बघितलेलं आहे की पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून नितीन गडकरी यांची देखील अनेकदा चर्चा होते. नितीन गडकरी यांच्या नावाला भाजपामधून देखील पसंती आहे, स्वयंसेवक त्यांना पसंती देतात. एवढंच नव्हे तर विरोधी नेते, विरोधी पक्ष देखील नितीन गडकरी यांच्या नावाला पसंती देतात. एक चांगलं व्यक्तिमत्व, एक स्वच्छ व्यक्तिमत्व आणि एक कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणून नितीन गडकरी यांच्याकडे बघितलं जातं आणि म्हणून नितीन गड नितीन गडकरी हे नरेंद्र मोदी यांचे स्पर्धक आहेत असंही चित्र अलीकडच्या काळात आपल्याला बघायला मिळालं. म्हणून भविष्यात नरेंद्र मोदी यांच्यानंतर नितीन गडकरींचा जर नाव, नितीन गडकरी यांचं जर नाव संघानं सुचवलं तर उद्या आपली गोची होऊ नये म्हणून आजच संघाचा पत्ता कट करावा किंवा एक प्रकारे अस्पष्टरित्या किंवा एक सूचक म्हणा अशा पद्धतीचं वक्तव्य J P NADDA यांनी केलेलं असावं. आणि जे काही आत्ता J P NADDA यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे ते भविष्याच्या दृष्टिकोनातून केलेलं असावं, कारण राम मंदिराचा मुद्दा सोडला तर आता काशी आणि मथुरा हा प्रश्न आमच्या एजेंडावर नाही हे द्या द्या सांगून देखील नड्डा हे मोक मोकळे झालेले आहेत. कारण सं भाजप हा केवळ हिंदू धर्मावर चालणारा पक्ष म्हणून जर चित्र निर्माण झालं तर त्याला मर्यादा येतील. त्याची प्रचिती भाजपाला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाचव्या टप्प्यापर्यंत आलेली आहे. म्हणून भाजपानं वेळोवेळी आपले जे मुद्दे बदलले तर त्याचं कारण देखील हे असावं आणि धर्मनिरपेक्ष भाजपा असं चित्र देखील कदाचित नड्डा यांना समोर करायचं असेल आणि ते चित्र रंगवायचं असेल म्हणून देखील J P NADDA यांनी हे पाचव्या टप्प्याच्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर केलेलं असावं. हे देखील आपल्याला या त्यांच्या वक्तव्यावरून निष्कर्ष काढता येतात. परंतु आगामी काळात हे मात्र खरं आहे की जे पी नड्डा यांच्या ह्या वक्तव्यावरून की भाजप हा सक्षम आणि स्वतंत्र झालेला आहे, संघ आणि भाजपा संघाची भाजपाला गरज नाही, असं जे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे, तर हे वक्तव्य भाजपाच्या स्वतंत्र वाटचालीसाठी महत्त्वाचं आहे आणि कदाचित त्यातून जे पी नड्डा यांनी ते सूचित केलेलं असावं. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.